नंदुरबार लोकसभा महाविकास आघाडीचे तरुण तडफदार व उच्च शिक्षित ॲडव्होकेट गोवाल पाडवी तसेच नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषदादा नाईक यांनी नवापूर तालुक्यातील वडफळी येथील प्रसिद्ध आदिमाता देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी नवापूर पंचायत समितीच्या उपसभापती शिवादादा गावित, नंदुरबार जिल्हा आदिवासी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष RC Gavit, जिल्हा परिषद सदस्य दीपक नाईक, भांगरपाडा सरपंच जयंत पाडवी, नरेंद्र गावित, विनायक गावित, सोनारे सरपंच विजयसिंग गावित, भरुड सरपंच लक्ष्मण वळवी, धोगलपाडा सरपंच सुनील वडवी, निलेश गावित, देवजी सेठ, दिलीप पवार, किशोर पाडवी, माजी सरपंच वेळच्या गावित इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या तरुण व तरुणींनी फोटो काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यात्रेमध्ये आलेल्या भाविकांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या. यात्रेला 50 ते 60 हजार भाविक उपस्थित होते. Satpuda Express News, Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.